आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
या संपूर्ण प्रकरणामध्ये?
मला वाटतं ही सगळी माहिती गृह खातं म्हणून सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना असायला हवी होती अशी आमची धारणा आहे. कारण की ज्यावेळी राज्यामध्ये एखादी घटना होती त्यावेळी किमान इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर जे गृहमंत्र्यांना ब्रीफ करतात त्यातले पुरावे काय आहेत, हा विषय एवढा राज्यभर या ठिकाणी महत्त्वाचा होता. चार्जशीट ज्यावेळी फाईल झाली त्यावेळी कदाचित सुद्धा ही माहिती वरिष्ठांनी दिली होती का नाही मुख्यमंत्री महोदयांना याची आम्हाला कल्पना नाही. परंतु काल ज्यावेळी जे फोटो व्हायरल झाल्यानंतर तमाम महाराष्ट्र हळहळला, आम्ही या ठिकाणी हळहळलो की या दुर्दैवी मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांना शासन कधी होणार असा प्रश्न महाराष्ट्रातली जनता विचारते. आणि म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की सरकारनं आता या संदर्भातलं स्टेटमेंट द्यावं. जी कारवाई महाराष्ट्रातली जनता धनंजय मुंडेंच्या बाबतीत अपेक्षित आहे ती होईल अशी आम्हाला आशा वाटते.
आज विरोधकांनी सभागृह न चालू देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती मिळते. जोवर राजीनामा नाही तोपर्यंत सभागृह नाही.
नाही, आता आम्ही एकत्रित बसू, कारण की सकाळी आमची बैठक दहा वाजता असते.
म्हणजे इतक्या क्रूरतेने हत्या झालेली आहे, चार्जशीट व्हायची वाट का बघितली जाते? धनंजय मुंडे यांना इतका सॉफ्ट कॉर्नर या सरकारकडनं का दिला जातोय?
नाही, ज्यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादांनी मध्ये स्टेटमेंट केलं की मी सुद्धा राजीनामा दिला होता, त्यावेळी आम्हाला वाटलं होतं की स्वतः ते राजीनामा देतील, अधिवेशनाच्या आधी राजीनामा देतील, परंतु त्यांना कुणाचं पाठबळ होतं का राजीनामा न देण्यासाठी असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आणि म्हणून मला वाटतं हे सगळं सत्य, मग आता हे सत्य ज्यावेळी काल बाहेर आलं, सोशल मीडियावर हे फोटो व्हायरल ज्यावेळी झाले तोपर्यंत गृह खात्याला याची कल्पना नव्हती का, याची तीव्रता नव्हती का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मग जे मी मगाशी म्हणलं तसं इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्सनी ही माहिती गृहमंत्री मोदी यांना दिली नव्हती का, म्हणजे ते खातं आज मुख्यमंत्री मोदी यांच्याकडे आहे. आणि मग अनेक प्रश्न आहेत, त्याची उत्तरं कदाचित सभागृहामध्ये मुख्यमंत्री मोदी देतील की ही माहिती दोन महिने होती, ती लपवून का ठेवण्यात आली होती, हे वास्तव सभागृहाला आम्हाला आणि महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे.
असाच एक मुद्दा म्हणजे प्रशांत कोरटकर याला सुद्धा अजून अटक झालेली नाहीये आणि आज त्या मुद्द्यावर सुद्धा विरोधक आक्रमक होतील अशी माहिती मिळते.
काल शाहू महाराजांनी देखील म्हटलेलं आहे की अटक होणार.
छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे.
आज त्यांच्यामधील आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यांना अजून अभय या राज्यामध्ये मिळते हे दुर्दैव आहे. त्यांना अगदी जामीन मिळण्या मिळण्यापर्यंत अटक न होऊ देण्याचं षडयंत्र काय आहे? आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एका बाजूला घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्यांचा अवमान करणाऱ्याला कुठलंही शासन द्यायचं नाही. श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी देखील काल सांगितलेलं आहे की त्यांना अटक करावी. आमची अपेक्षा आहे की त्यांना अटक झाली पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीत त्यांच्या कारवाई झाली पाहिजे.
Thank you.
Sir sir.